नव्वदच्या दशकातील आपल्या विनोदी शैलीने प्रेक्षकाच्या मनावर राज्य करणाऱ्या अभिनेत्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नेमका हा अभिनेता कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि मनोरंजन सृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर तो अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून राजा गोसावी हा आहे. तर याच्याविषयी आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे अठ्ठावीस रोजी साताऱ्यातील सिद्धेश्वर कुरोली येथे राजा गोसावी यांचा जन्म झाला होता. आपल्या नाचगाण्याच्या वेडापायी शाळेला त्यांनी इयत्ता चौथीमध्येच रामराम ठोकला होता. त्यांचे शिक्षण इयत्ता चौथी जरी असले तरी मनोरंजन विश्वामध्ये त्यांनी आपली ओळख एक पी एच डी केलेल्या नटाप्रमाणे निर्माण केलेली होती. इयत्ता चौथीनंतर राजा गोसावी यांनी शाळेला रामराम ठोकला आणि मुंबई गाठली. त्यांनी ऑफिस बॉय म्हणून मास्टर विनायकरावांच्या कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. दामू अण्णा मालवणकर हे त्यांचे गुरु. दामू अण्णा प्रभाकर नाट्यमंदिरामध्ये प्रॉपेटर म्हणून नोकरी करत. याच कंपनीमध्ये भावबंध या नाट्याद्वारे मराठी रंगभूमीशी त्यांचे भावबंध जुळले होते. अखेर जमलं या चित्रपटातील त्यांची भूमिका पाहून दिग्दर्शक राजा परांजपेंनी लाखाची गोष्ट या चित्रपटात त्यांना घेतलं होतं. हा चित्रपट त्यांच्या दृष्टीने लाखमोलाचा ठरला होता. लाखाची गोष्ट हा चित्रपट पुण्याच्या भानुविलास थिएटरमध्ये प्रदर्शित झाला होता. तेव्हा तिकीट फाडणारा चित्रपटाचा नायक असल्याचे पाहून प्रेक्षक चकित झाले होते. लाखाची गोष्ट प्रेक्षकांना खूप आवडला होता. लाखाची गोष्ट प्रदर्शित झाला त्यावेळी राजा गोसावी भानुविलास थिएटरमध्ये बुकिंग क्लार्क म्हणून होते. स्वतःच्या सिनेमाचे तिकीट स्वतःच विकत असल्याचं त्यांना पाहून लोकही चकित झाले होते. त्यावेळी ब्लॅकमध्येही तिकीट विकले जात होते. जागतिक सिनेमा इतिहासाला हा अचाट प्रकार लाखाच्या गोष्टीने मिळाला होता. राजा गोसावी पुढे खूपदा रंगभूमीत रंगून गेले होते. मराठी चित्रपटामध्ये समजूतदार विनोदी अभिनेत्याच्या यादीमध्ये राजा गोसावी यांचा क्रमांक आघाडीवर होता. राजा गोसावी वाढले पुण्याच्या सदाशिव पेठ येथे. त्यामुळे त्यांना विनोदी, सुशिक्षित मध्यमवर्गीय असे. राजा गोसावीचा आवडता कलाकार म्हणजे हॉलिवूडचा डॅनी के.
आपल्या सहजसुंदर अभिनयाने राजा गोसावी संपूर्ण पडद्याचा वापर करत असत. त्यांच्यातील हजरजबाबीपणाची झलक चित्रपटाच्या पहिल्याच फ्रेमपासूनच दिसत होती. एक सुंदर मराठी चित्रपट म्हणजे देखणा नायक मध्यमवर्गीय नायक, तिचे आई-वडील. चित्रपटामध्ये सुंदर शांत संगीत, गाणी हे सारे काही विलक्षण होते. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये दोन शतके राजा गोसावी यांनी आपल्या अभिनयाने अक्षरशः गाजवली होती. जयश्री गडकर, स्मिता, रेखा, सीमा, नीलम अशा विविध नायिकांची साथ राजा गोसावी यांना लाभली. तसेच रंजना यांच्यासोबत त्यांची जोडी खूप गाजलेली होती. या चित्रपटातील गाणी आजही प्रेक्षकांच्या मनामध्ये एक घर करून आहेत. असला नवरा नको गं बाई या चित्रपटामध्ये रंजना आणि राजा गोसावी यांनी एकत्र काम केलं होतं. ही जोडी प्रेक्षकांना खूप आवडली होती. प्रेक्षकांना या जोडीला डोक्यावर उचलून धरलं होतं. या चित्रपटातील ही कशानं धुंदी आली हे गाणं या दोघांवर प्रदर्शित झालेलं होतं. अवघ्याची संसार, पैशाचा पाऊस, झाले गेले विसरून जा, राजमान्य जयश्री, याला जीवन ऐसे नाव, बाप माझा ब्रह्मचारी, वाट चुकलेले नवरे, कामापुरता मामा, सुधारलेल्या बायका, दिसतं तसं नसतं, शेराला सव्वा शेर, श्रीमंत मेहुणी पाहिजे इत्यादी अनेक चित्रपटांमधून वसंत पवार, सुधीर फडके, दत्ता डावजेकर, राम कदम यासारख्या लोकप्रिय संगीतकारांच्या सुंदर गाण्यांनी चित्रपटांना मजा आणलेली होती. राजा गोसावी यांनी अडीचशे ते तीनशे चित्रपटांमधून काम केलेलं आहे. केवळ विनोदी नव्हे तर ते गंभीर भूमिकेतही दिसलेले आहेत आणि त्याच जोमाने त्या भूमिकाही त्यांनी पार पाडलेल्या आहेत. हा खेळ सावल्यांचा या चित्रपटातील त्यांची खलनायकाची भूमिका विशेष लक्षात राहिलेली आहे. राजा गोसावीच्या अभिनयातील सहजता, मुद्रीकरणातील भाव आणि संवाद फेकण्याची अचूक टायमिंग अगदी दाद देण्यासारखीच होती. त्यांच्या या गुणामुळेच लोकांनी त्यांना भरघोस दाद दिलेली होती. त्यांच्या शंभराहून अधिक विनोदी चित्रपटात फार विविध अशा भूमिका नसल्या तरीही त्यांची लोकप्रियता अफाट होती. त्यांची ही लोकप्रियता पाहून एकोणीसशे साठमध्ये बसंत पिक्चर्सचे निर्माते वाडिया यांनी राजा गोसावींची गोष्ट या नावाचा चित्रपट निर्माण केला होता. मुंबई दूरदर्शनवरील रंगतरंग या कार्यक्रमात बोलताना राजा गोसावी म्हणाले होते, माझ्या जीवनात पैसा हा योगायोगाने आला आणि भोगाभोगाने गेला. लाखाची गोष्ट या चित्रपटाचे मला मिळाले अवघे पाचशे रुपये, परंतु त्यातील एकही रुपया आतापर्यंत मी खर्चलेला नाही. उलट या जन्मात मला प्रेक्षकांना जे देता आलं ते मी दिलेलं आहे.
म्हणून मला या जनता जनार्दन बँकेत लक्षावधी टाळ्या व हास्य जमा आहे. म्हणूनच आडनाव गोसावी असले तरीही रसिक मला विनोदाचा राजा असं म्हणतात. चित्रपटातील यश मिळवूनही ते रंगभूमीला विसरले नाहीत. सौजन्याची ऐसी तैसी, लग्नाची बेडी, प्रेमसन्यास, एक प्याला, नटसम्राट ही त्यांची गाजलेली नाटके. विनायकाचा सहजतेचे हास्य स्कूलचा खरा वारसदार असणारा राजा गोसावी पदरी वाक्य पेरण्याचं अगदी व्यसन होतं. आचार्य अत्रेंच्या अनेक नाटकातही त्यांना हा मोह आवरला नाही. तर चित्रपटात कॅमेऱ्यासमोर अशा शेकडो ॲक्टिंग राजा गोसावीच्या नावावर आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवला झालेल्या अखिल भारतीय नटसंमेलनाचे ते अध्यक्ष होते. नाट्य परिषदेने बालगंधर्व हा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलेला होता. राजा गोसावी यांना मराठीतील दिलीप कुमार असं म्हणलं जातं. राजा गोसावी यांनी आपल्या सहज सुंदर अभिनयाने, अचूक संवादफेकीने, निखळ विनोद निर्माण करून जवळपास पाच शतके प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेलं आहे.
राजा गोसावी यांचे पूर्ण नाव राजाराम शंकर गोसावी हे होते. हे मराठी चित्रपटातील उत्कृष्ट अभिनेता होतेच होते. विनोदाचा राजा असंही त्यांना म्हटलं जात होतं. त्यांना हॉलिवूडचा डॅनी आवडत असल्यामुळे मराठीमध्ये त्यांना डॅनी या नावानेही संबोधलं जात होतं. त्यांचं मूळ गाव सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील कुलोरी सिद्धेश्वर हे होते.
खट.
राजा गोसावी यांचे धाकटे बंधू बाळा गोसावी हे नाट्य अभिनेते म्हणून नाटकं करतात आणि उत्कृष्ट अभिनेते देखील आहे. नाट्य अभिनेत्री भारती गोसावी या बाळा गोसावी यांच्या पत्नी होत्या. राजा गोसावी ही आपली अभिनय कला जोपासण्यासाठी मास्टर विनायकराव यांच्या घरी ते घरगडी म्हणूनही काम करत होते. प्रफुल्ल पिक्चर्समध्ये त्यांनी आधी ऑफिस बॉयचे तर नंतर सुतारकाम केले होते. मेकअप, प्रकाश योजना आदी खात्यात काम करत असत. ॲक्टर नट बनले की पुढे त्यांनी ती कामे सोडून दिली. राजा गोसावी यांना अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मेकअपच्या खोलीतच चेहऱ्याला रंग लावण्याच्या वेळेस हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तर अशा महान अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. तर तुम्हाला राजा गोसावी यांचे कोणते कोणते चित्रपट आवडतात व कोणते कोणते नाटक व गाणी आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.